अतिरिक्त पोलीस अधीक्षक खामगाव अशोक थोरात यांनी आपल्या संकल्पनेतून खामगाव महोत्सव 2023 ही संकल्पना आणली व अमोल अंधारे यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने समिती गठीत करून श्री खामगाव महोत्सव 2023 ला या वर्षीपासून सुरुवात केली व शहरातील विविध संघटनांनी सुद्धा सहकार्य केले. 18 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन झाले. 19 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता श्री गणेशजींची स्थापना करण्यात आली. 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत ऑर्केस्ट्रा. अशाच प्रकारे या महोत्सवात विविध कार्यक्रम संपन्न झाले. याशिवाय रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम, नागरिकांना शासकीय योजनांची माहिती व्हावी यासाठी महसूल प्रशासनातर्फे स्टॉल लावण्यात येणार आहे. तसेच शेतकऱ्यांकरिता उपयुक्त योजना व शेती व्यवस्थापन याबाबत मार्गदर्शन व महिला बचत गटाकरिता विनामूल्य स्थान उपलब्ध करून देण्यात आले आहे. तरी सर्व नागरिकांनी खामगाव महोत्सव 2023च्या नियोजित सर्व कार्यक्रमात उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन अमोल अंधारे यांनी केले आहे.
खामगावकरांनी खामगावकरांसाठी सुरू केलेला उत्सव म्हणजे खामगाव महोत्सव. या महोत्सवामध्ये खामगावकरांना चांगली गणपती उत्सवामध्ये चांगली मेजवानी मिळाली पाहिजे म्हणून या समितीचे मुख्य संरक्षक श्री आकाशभाऊ फुंडकर व पूर्ण समिती व या समितीचे अध्यक्ष रामदादा मोहिते यांच्या मार्गदर्शनामध्ये हा खामगाव महोत्सवाचं आयोजन आपण 18 सप्टेंबर ते 25 सप्टेंबरमध्ये केलेला आहे. यामध्ये खामगावकरता नागरिकांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन या खामगाव समितीने केलेलं आहे, ज्यामध्ये सर्वस्पर्शी सर्व समाजाचे लोक मिळून लोकमान्य टिळकांनी जो गणपती उत्सव हा राष्ट्रीय उत्सव झाला पाहिजे ही कल्पना मांडली होती आणि तरुणांमध्ये एकात्मता निर्माण झाली पाहिजे आणि तरुण कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला पाहिजे म्हणून सर्वस्पर्शी कार्यक्रमाचं आयोजन प्रथमच या खामगाव शहरामध्ये होत आहे, ज्याच्यामध्ये सकाळी 6 वाजतापासून योगासनाचं शिबिर आपण घेतलेलं आहे. आपण पाहिलं की 18 तारखेला इंदुरकर महाराज यांचं कीर्तन जे भव्य दिव्य आपला कार्यक्रम पार पडला, ज्याच्यामध्ये आपल्या या अमरावती विभागाचे विशेष पोलीस महासंचालक श्री जयंतरावजी नाईक नवरे साहेबसुद्धा होते व सर्व खामगावकरांनी त्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची फार मोठ्या प्रमाणामध्ये आनंद घेऊन, मेजवानीचा या आनंद घेऊन या खामगाव महोत्सवाचं उद्घाटनच 15 ते 20 हजार नागरिकांच्या वतीने आपलं उद्घाटन झालं. 19 तारखेला आपल्या गणपतीची स्थापना या मंडपामध्ये झाली. उद्या 20 तारीख खामगावकरांनी खामगावकरांसाठी केलेला जो उत्सव आहे, यामध्ये खामगावातील कलाकार ज्यांना संगीतामध्ये आवड आहे, गीतामध्ये आवड आहे, असा संगीताचा बहारदार कार्यक्रम हा आपला 20 तारखेला संध्याकाळी 6 वाजता इथे होणार आहे.
21 तारखेला संजयजी मालपाणी फार मोठे उद्योजक आहे, जानो गीता बनो विजेता याच्यावर त्यांचं फार मोठं उद्बोधन होणार आहे. खामगावकरातील सर्व माता बंधू भगिनींनी व या तरुणांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. हाही कार्यक्रम संध्याकाळी 6 ते 10च्या दरम्यान या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानावर होणार आहे. 22 तारखेला शिवकालीन शस्त्र जे आपल्या मर्दानी खेळ आहे, साताऱ्याची जी टीम आहे सह्याद्री प्रतिष्ठान, या प्रतिष्ठानच्या वतीने खामगावकरांसाठी आपण तरुणांसाठी जे शिवकालीन शस्त्र आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचे 350वं राज्याभिषेकाचा महोत्सव आहे आणि म्हणून खामगावचे तरुण कार्यकर्त्यांनी, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या प्रात्यक्षिकाची पाहणी करण्यासाठी 22 तारखेला दुपारी 4 ते 6 या कालावधीमध्ये या मैदानावरती भव्य कार्यक्रम तो आपला होणार आहे, ज्याच्यामध्ये भरपूर मंडळाचे, समाजाचे कार्यकर्ते, शारीरिक दाखवणारे कार्यकर्ते, चित्तथरारक खेळ दाखवणारे, मर्दानी खेळ दाखवणारे कार्यकर्ते या सर्वांनी या प्रात्यक्षिकाचा लाभ घ्यावा. 23 तारखेला आपल्या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सुनीलजी कळासने साहेब यांचं गणपती उत्सव तरुणांमध्ये एकात्मता निर्माण झाली पाहिजे, गणपती उत्सवाचं महत्त्व आणि जातीय सलोखा, सामाजिक समरसता या विषयावर सुनीलजी कळासने साहेब यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. त्याचप्रमाणे त्याच दिवशी रात्री 8 वाजता आपल्या गौरीताई अशोक थोरात यांचं साक्षात मा जिजाऊ यांनी आतापर्यंत 170 प्रयोग केलेले आहे. हा यांचा 171 प्रयोग हा खामगावमध्ये आहे. तर खामगावकरांच्या सर्व माता बंधू भगिनी, विशेष करून महिलांनी या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने सहभागी व्हावं असं सुद्धा मी आवाहन करतो. 24 तारखेला गणपती उत्सवाच्या काळामध्ये पुणे, मुंबई, नागपूर या नगरामध्ये अथर्व शीर्षाचं पठण असतं, गणपतीचं जागरण असतं. खामगावकरांच्या या नकारात्मक याच्यातून सुटका झाली पाहिजे व खामगावकरांमध्ये जो निसर्ग हा कोपला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचा पोशिंदा शेतकरी राजा याला पावसाचं चांगलं आगमन झालं पाहिजे, चांगलं पीक पाणी आलं पाहिजे, समृद्ध राहिलं पाहिजे. यासाठी अथर्व शीर्षाचं पठण 24 तारखेला सकाळी 7 वाजता आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानावर आपण आयोजित केलेलं आहे. सर्व माता बंधू भगिनींनी आपल्या धार्मिक पोशाखामध्ये या अथर्व शीर्ष पठणच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं असं सुद्धा आग्रहाचं आव्हान करतो. त्याच दिवशी संध्याकाळी 7 वाजता हनुमान गणेशोत्सव मंडळ सतीबैल खामगाव.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.